ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 93721 02044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
एस. आर. थोरात दूध उद्योग समूह या नावात विश्वास, गुणवत्ता आणि पारदर्शकतेची 31 वर्षांची परंपरा दडली आहे. शेतकऱ्यांचं हित, ग्राहकांचा दर्जेदार अनुभव आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेची मजबूती यासाठी वचनबद्ध असलेल्या या समूहानं यंदाही दिवाळीपूर्वी आपल्या दूध उत्पादक सभासदांना मोठा आर्थिक दिलासा दिलाय. संस्थेच्या संचालक मंडळाच्या निर्णयानुसार दूध दर फरक, आगाऊ पेमेंट, वाहतूक भाडं, वितरक कमिशन, कर्मचारी पगार, बोनस आणि सभासद दर फरक या विविध माध्यमांमधनं एकूण 13 कोटी 60 लाख रुपयांचे पेमेंट थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलंय. संचालक माननीय श्री पृथ्वीराज थोरात म्हणालेत की एस. आर. दूध उद्योग समूहाचा प्रवास हा फक्त व्यावसायिक यशाचा नाही, तर हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्याला हात देणारा आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ देणारा आहे. आम्ही मिशन गगन भरारी अंतर्गत शेतकऱ्यांसाठी आधुनिक गोठा व्यवस्थापन, गुणवत्तापूर्ण दुग्ध उत्पादन, जातिवंत पशुधनाची पैदास आणि दुग्ध व्यवसायाचे बारकावे याविषयी माहितीपर मालिका सुरू केली आहे. संस्थेचे चेअरमन माननीय श्री आबासाहेब थोरात यांनी म्हटलंय की जानेवारी 2024 ते नोव्हेंबर 2024 या कालावधीमध्ये सरकारकडनं शेतकऱ्यांना प्रति लिटर दूध दरावर 5 रुपये ते 7 रुपये इतके अनुदान मिळालं आहे. बायोगॅस प्रकल्प उभारणीसाठी देखील शासकीय मदतीचा लाभ मिळत आहे. तसेच खाद्य दरांमध्ये स्थैर्य राखण्यासाठी थोरात डेअरी सतत प्रयत्नशील आहे.
शेतकऱ्यांसाठी व्यवहार अधिक पारदर्शक आणि सुलभ करण्यासाठी मी शेतकरी आणि संकलन पॉईंट ही दोन ॲप्स उपलब्ध करून दिली आहेत. या माध्यमामधनं दूध संकलन, दर आणि पेमेंट यामधील पूर्ण पारदर्शकता राखली जाते. यंदा देखील दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आणि समाधानाचं हास्य फुलवणारा हा निर्णय थोरात डेअरीच्या शेतकरी हितासाठीच्या निस्सीम बांधिलकीचे मूर्त उदाहरण ठरलाय. संस्थेच्या वतीनं संचालक माननीय श्री देवराज थोरात यांनी सर्व शेतकरी आणि ग्राहकांना आरोग्यदायी, आनंदमय आणि प्रदूषणविरहित दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
एस. आर. थोरात डेअरीने यंदाही विश्वासाचे व गुणवत्तेची परंपरा कायम राखत 13 कोटी 60 लाख रुपये दिवाळीनिमित्त आपण थेट शेतकऱ्यांच्या, दूध उत्पादकांच्या बँक खात्यात वर्ग केलेले आहे. त्याचबरोबर आपण मिशन गगन भरारी अंतर्गत गोठा व्यवस्थापन व पुढील काही काळात सोशल मीडियाद्वारे बारीक चित्रफिती की दूध धंद्याचे बारकावे काय आहेत आणि त्याचे कंट्रोल पॉईंट्स काय काय आहेत हे आपण शेतकऱ्यांना त्याच्याबद्दल अवेअर करत आहोत, जेणेकरून त्यांना ह्या धंद्याकडे रुची वाढेल आणि दूध धंदा आपल्या तालुक्यातला अजून वाढेल. मागील वर्षात आपण दूध उत्पादक व सगळे संस्था चालक यांच्यासाठी दोन ॲप्स डेव्हलप केले होते. मी शेतकरी व संकलन पॉईंट या ॲप्सद्वारे आपण उद्योग समूहाला घातलेलं दूध, आपले असलेले बिल्स, आपण आपली लागलेली गुणवत्ता याचे रिअल टाईम अपडेट्स त्या ॲपमध्ये आपण बघू शकता. एस. आर. थोरात दूध उद्योग समूह हा कायम पारदर्शकतेला वाव देणारा उद्योग समूह आहे आणि ह्या अनुषंगाने संचालक मंडळांनी जो निर्णय घेतला की आपण हे दोन ॲप्स आपण अवेलेबल करू. ते ॲप्स मागील वर्षभरात आपण शेतकऱ्यांना व संचालक जे दूध संकलन करतात त्या दोघांनाही ते अवेलेबल आहेत आणि त्याचा फायदा त्या दोघांनाही झालेला आहे. मागील वर्षात सन 24-25 मध्ये आपण दोन ॲप्स डेव्हलप केले होते. मी शेतकरी व संकलन पॉईंट या ॲप्सद्वारे शेतकऱ्यांना त्यांनी डेअरीला घातलेलं दूध, त्याची लागलेली गुणवत्ता व त्याच्या अगेन्स्ट आलेलं पेमेंट, अनामत रिबेट या सर्व बाबी आपण त्या ॲप्समध्ये कव्हर केलेल्या आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना लागलेलं कॅटल फीडची सुद्धा मागणी आपण त्या ॲप्सद्वारे करू शकतो.
एस. आर. थोरात उद्योग समूह हा कायम गुणवत्तेला व पारदर्शकतेला वाव देणारा आहे. या दोन ॲप्सच्या द्वारे उद्योग समूहाने अजून आपली पारदर्शकता वाढवून उत्पादकांपर्यंत थेट कॉन्टॅक्ट आणि क्लिअर बिझनेस आणि डॉक्युमेंटेशन याला प्राधान्य दिलेलं आहे. पुनश्च एकदा दिवाळी सणाच्या आपल्या सर्व दूध उत्पादक शेतकरी, त्याचबरोबर संकलन करणारे सर्व एजंट्स, त्याचबरोबर आपल्याशी संलग्न असलेले सर्व वितरक व हितचिंतक या सर्वांना मी पुनश्च एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ही दिवाळी आपल्या सर्वांना सुखाची, समृद्धीची, भरभराटीची जावो असं आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. धन्यवाद.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. धन्वंतरी multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.